स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार करणारे भ्रष्ट अधिकारी किती निरंकुश झाले याचं उत्तम उदाहरण म्हणजे परभणी जिल्ह्यातील क्रीडा अधिकारी कविता नावंदे. कविता नावंदेला ट्रॅप लावून लाचलुचपत जे डिपार्टमेंट आहे महाराष्ट्राचं, लाचलुचपत विभागाने अरेस्ट केलं, रेड हँडेड. आता ही कविता नावंदे जी आहे ती क्रीडा अधिकारी आहे, जिल्हा क्रीडा अधिकारी, आणि तिच्यासोबत एक अजून लाचखाऊ अधिकारी आहे नानक सिंह बस्सी. नानक सिंह बस्सीच्या विरुद्ध परभणी जिल्ह्यात पहिले एक गुन्हा दाखल आहे भ्रष्टाचाराचा. हे जे प्रकरण आहे ज्यात अटक झाली ते आता मानवत इथे एक क्रीडा अकॅडमी आहे, त्यांनी एक मोठा स्विमिंग पूल बांधला, त्याचे नव्वद लाख रुपये सँक्शन झाले होते आणि दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी एक क्रीडा स्पर्धा आयोजित केली, त्याला जवळजवळ पाच लाखाचं बिल होतं. असं पंच्याण्णव लाखाचं बिलासाठी अडीच लाख रुपये लाच कविता मागवत होती. नाही नाही म्हणत म्हणत शेवटी बिल इतकं लांबलं, शेवटी त्यांनी कंप्लेंट केली. लाचलुचपत प्रतिबंध विभागाने बाकायदा सापळा रचला आणि पैसे घेताना पकडलं. हा जो नानकसिंह बस्सी आहे याला हा पन्नास हजार रुपये याच्यासाठी आणि एक लाख रुपये मॅडमसाठी असे दीड लाख रुपये त्यांनी घेतले होते. मग मॅडमच्या घरावर रेड झाली, त्यांच्या घरातनं सुद्धा काही पैसा मिळाला, काही कागद मिळाले, त्यांच्या आता कुठे कुठे इन्व्हेस्टमेंट आहे ते पाहायला पाहिजेत. पण मी निरंकुश का म्हणतो, कारण ही बाई इतकी निरंकुश होती की हिच्या विरुद्ध बऱ्याच कंप्लेंट भ्रष्टाचाराच्या सारख्या येत होत्या, परंतु शासनाच्या कानावर जसं सिसं ओतलं होतं तसं चुप होतं शासन, त्यांच्यापर्यंत या गोष्टी जातच नव्हत्या. आणि कळस म्हणजे या अधिवेशनामध्ये म्हणजे अर्थसंकल्पाच्या अधिवेशनामध्ये जे शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे आमदार आहेत परभणी जिल्ह्याचे, राजेश विटेकर राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि शिवसेनेचे राहुल पाटील यांनी लक्षवेधी सूचना मांडली सदनामध्ये आणि या कविता नावंदेच्या विरुद्ध भ्रष्टाचाराच्या कितीतरी गोष्टी त्या लक्षवेधी सूचनेद्वारा विधानसभेत मांडल्या गेल्या. पण विधानसभेमध्ये ज्या बाईची चर्चा होत होती त्या बाईला जराही भीती नव्हती. विधानसभेमध्ये चर्चा झाल्यानंतर सुद्धा आपल्याच डिपार्टमेंटमधल्या एका मुंडे याला, तो कोणाचं तरी बिल क्लिअर करत होता, त्याला त्यांनी सांगितलं की ते बिल क्लिअर करायचं नाही जोपर्यंत कमिशन मिळत नाही. आणि ती ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. त्याच्या अगोदर एक कर्मचारी चा मृत्यू झाला आणि त्या कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर त्याचा परिवार जेव्हा पेन्शन, म्हणजे गौतम नावाच्या कर्मचाऱ्याची मृत्यू झाली आणि तो जेव्हा पेन्शन घ्यायला त्याचा परिवार गेला तेव्हा त्यांच्याकडनं सुद्धा लाच मागण्यात आली पेन्शनची केस क्लिअर करण्यासाठी आणि ती सुद्धा ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. ऑडिओ क्लिप व्हायरल होतात, विधानसभेमध्ये लक्षवेधी सूचना मांडल्या जातात आणि हे भ्रष्ट अधिकारी सगळ्यांना फाट्यावर मारतात, कारण त्यांना माहित आहे की सिस्टमच वरनं खालपर्यंत भ्रष्ट आहे, त्याच्यावर कोण आरोप करणार आणि त्याच्यावर कोण ऍक्शन घेणार. लक्षवेधी सूचना मांडणारे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेता आहेत, आमदार आहेत, हे दोघे सत्तेमध्ये आहेत. म्हणजे सत्तेमध्ये ज्यांचं सरकार आहे त्या आमदारांचं जर तिथे लक्षवेधी सूचनानंतर सुद्धा जिल्ह्याच्या क्रीडा अधिकाऱ्यासारखा अधिकारी जर इतका माज येत असेल, त्याला माजलेला असेल, तर मग police department, excise department, sale tax department, state G S T, नापतोल विभाग, ड्रग फूड याचे अधिकारी काय तांडव करत असतील याचा विचारही तुम्ही करू शकत नाही. म्हणूनच जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वाल्मिकी कराड जन्माला येतात, कारण सरकार इतकं निर्लज्ज झालेलं आहे. एका जिल्हा क्रीडा अधिकारी इतका मुजोर होतो की त्या आमदारांना लक्षवेधी सूचना मांडाव्या लागतात आणि त्याच्यानंतर सुद्धा न घाबरता ती पुन्हा लाच मागते आणि त्याच्या ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यावरही तिचा लाच घेण्याचा जराही क्रम चुकला नाही. लक्षवेधी सूचना मांडल्यानंतर तिच्यावर त्या बस्सीवर एक already F I R file आहे, तरी तो नोकरीत कसा आहे देव जाणे.
हे सगळं असताना सुद्धा एवढी हिंमत की पुन्हा दीड लाख रुपये घेताना ही बाई पकडली. हे फक्त परभणीतल्या क्रीडा जिल्हा अधिकाऱ्याचं इश्यू नव्हे. शीतावरनं भाताची परीक्षा जशी करता येते तशी या क्रीडा जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याच्या मुजोरीवरनं, तिच्या निर्भयतेवरनं आम्ही निर्भय बनव विचार मंच चालवायचो. आम्ही विश्वंभर चौधरी, असीम सरोदे, मानव साहेब, श्याम मानव, आम्ही लोकांना निर्भय करतो. पण महाराष्ट्राची स्थिती आहे की भ्रष्टाचाराच्या विरुद्ध किती जरी तुम्ही आवाज उठवला तरी भ्रष्ट अधिकारी इतके निर्भय झालेले आहेत की त्यांना सरकार, त्यांना मंत्री, त्यांना विधानसभेत आपला प्रश्न उठला जातो, याच्यावर काहीही तमा नाही. नाहीतर एकेकाळी विधानसभेत कोणाचा प्रश्न जरी असला तरी त्या अधिकाऱ्याचं डिमोशन व्हायचं, त्याचे हातपाय लटक लटकायला लागायचे, त्याचं आयुष्य बर्बाद होतं काय असं वाटायचं. आता या केसमधनं सुद्धा म्हणजे आता पुन्हा हीच कविता बाई जी आहेत आमच्या, कविता ताई, ताईच म्हणायला पाहिजे आता, आता सगळीकडे लाडकी बहीणच आहे ना, म्हणजे आमची ही जी बहीण आहे कविता नावंदे, ही पुन्हा दोन वर्षांनी कुठल्या दुसऱ्या जिल्ह्यात पैसा खाताना सापडली तर आश्चर्य व्हायला नको. कारण आता एफ आय आर झाली, केस चालेल, ती केस किती कमजोर होईल, कमजोर केल्या जाईल, मग तिला पुन्हा तिथे लोक विसरून जातील, मग तिची ट्रान्सफर होईल, मग हळूच कुठेतरी प्रमोशन होईल, कारण तिने कमावलेला पैसा ती प्रमोशनसाठी होतील, ट्रान्सफरसाठी होतील. हेच असं एक चक्र चाललंय. अधिकारी लोकांचं शोषण करून पैसा कमावतो, मग पुढे तो नेत्यांना आणि वरच्या अधिकाऱ्यांना देतो आणि चांगली क्रीम पोस्टिंग घेतो, चांगल्या ठिकाणी पोस्टिंग घेतो आणि <coughs> माफ करा, आणि मग पुन्हा जास्त पैसा कमवावा लागतो, कारण काही आपल्याजवळ ठेवून पुन्हा पुढे तो देत असतो. आणि मग ही दूध देणारी गाय आहे म्हणून ती उद्या सेक्रेटरी जरी झाली या डिपार्टमेंटची, क्रीडा मंत्रालयाची, क्रीडा आणि युवक मंत्रालयाची सचिव झाली तर आश्चर्य वाटायला नको. आणि मग तेव्हा लोक म्हणतील जरुरी आहे का हो I S officer व्हायला, ते क्रीडा अधिकारी आहे ना, आयुष्य त्यांनी क्रीडेमध्ये घातलं आहे. पण ही जी क्रीडा, हे जे खेळ रोज ती बाई खेळते, आणि आमदारांना जुमत नाही, खासदाराला जुमत नाही, विधानसभेला काही मानत नाही, कारण वर्ण तिला आशीर्वाद प्राप्त आहे. हिंदीमध्ये एक म्हण आहे, खीरा कटेगा तो सबको बटेगा. खीरा म्हणे काकडी, काकडी जर कापल्या गेली तर सगळ्यांना वाटण्यात येते. हे दीड लाखा रुपये मधले किती रुपये वर जाणार होते? फक्त कविता कावंदेला पकडून चालणार नाही, तिच्या तोंडातून ही चेन वदवून घ्यायला पाहिजे. आणि जोपर्यंत आसूड अगदी सचिवापासून मंत्रालयापर्यंत जात नाही, मंत्र्यापर्यंत जात नाही, तिचे गॉडफादर जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत ही भ्रष्टाचाराची लढाई थांबणार नाही, नाहीतरी फक्त फॉर्मॅलिटी होऊन जाईल. आज एवढंच, पुन्हा येतो काही विषयासोबत. नमस्कार, पाहत रहा Rashtra Maharashtra.